यानंतर पुण्यामध्ये जाऊया. पुण्यामध्ये हिंदू जन आक्रोश मोर्चा निघाला होता आणि या मोर्चाच्या विरोधात विविध संघटना आक्रमक झालेल्या आहेत. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नियोजित सभेविरोधात घोषणाबाजी करण्यात आलेली आहे आणि मुकुंदनगरमध्ये विविध संघटनांनी निदर्शनं देखील केलेली आहेत. काही मुस्लिम संघटनांची सुद्धा निदर्शनं सुरू आहेत. आमदार गोपीचंद पडळकर यांचा आजचा पुण्याचा दौरा या निदर्शनामुळे रद्द करण्यात आलेला आहे. आपण पाहतोय गोपीचंद पडळकर यांनी खरं तर दौंडमध्ये, यवतमध्ये सुद्धा अशाच प्रकारची हिंदू जन आक्रोश सभा घेतली होती आणि त्यानंतर तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं आणि पुण्यात सुद्धा पुण्यात सुद्धा या प्रकारची यात्रा आयोजित करण्यात आली होती. रोहन कदम आमचे प्रतिनिधी पुण्याहून आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. थेट जाऊयात. रोहन, खरं तर गोपीचंद पडळकर यांचा आजचा पुण्याचा नियोजित दौरा होता, मात्र जे दौंडमध्ये यवतमध्ये झालं त्याच पार्श्वभूमीवर आज इथे हा विरोध होतोय आणि यामुळेच पडळकरांचा हा दौरा रद्द करण्यात आलाय.
अगदी बरोबर आहे. खरं तर मागील काही दिवसांपासून सातत्याने पडळकरांकडून जे आहे ते अशा प्रकारच्या सभेचं नियोजन आयोजन जे आहे ते केलं जातं. पुण्यातील मुकुंदनगर परिसरामध्ये ज्या ठिकाणी मी उभा आहे, माझ्या अगदी पाठीमागे जे आहे तो अनधिकृत दर्गा आहे असं म्हणून पडळकर जे आहेत ते याच्या विरोधामध्ये या ठिकाणी आमदार योगेश टिळेकरांच्या माध्यमातून आणि संग्राम जगताप यांच्या माध्यमातून या ठिकाणी येणार होते आणि इथं जे आहे ते आंदोलन करणार होते, कारण का याच्यापासून अगदी शंभर मीटर अंतरावरती जे आहे ते हे अनधिकृत दर्गा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु आता जे आहे ते सगळ्या संघटनांनी त्यांना विरोध केला, कारण का काल यवतला जी घटना घडली त्या घटनेनंतर मोठ्या प्रमाणामध्ये काहीशा प्रमाणामध्ये हे सगळं आंदोलन जे आहे त्या आंदोलनाच्या माध्यमातून किंवा या सभेच्या नंतर जे आहे ते हे सगळं चित्र पाहायला मिळालं असं म्हणून त्यांच्यावरती टीका करण्यात आली आणि त्यामुळे सगळ्या घटकांकडून जे आहे ते या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. यामध्ये विविध मुस्लिम संघटना होत्या, आणखी विविध संघटना ज्या आहेत ते यामध्ये सहभागी झालेल्या होत्या आणि या ठिकाणी त्यांना येऊ देणार नाही अशा प्रकारची भूमिका घेतली. अजून देखील आमदार योगेश टिळेकर आम्ही या ठिकाणी येणार आहोत आणि आंदोलन करणार आहोत अशा प्रकारच्या भूमिकेमध्ये आहेत. त्यामुळे या ठिकाणी इतर संघटनेची लोक देखील आपल्याला उपस्थित असलेली पाहायला मिळत आहेत. तर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह इतर पोलिसांची कुमक जी आहे ती या ठिकाणी आलेली पाहायला मिळते आणि त्यांच्या माध्यमातून देखील या ठिकाणी मोठा बंदोबस्त जो आहे तो लावलेला आपल्याला पाहायला मिळतोय. कारण का ज्या पद्धतीने ह्या सगळ्या घटना घडल्या या घटनेनंतर मोठ्या प्रमाणामध्ये रोष जो आहे तो व्यक्त केला जात होता आणि आताच्या घडीला ही सगळी पोलीस यंत्रणा जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळते. तर विविध संघटनेच्या वतीने जे आहे ते निषेध जो आहे ते या आंदोलकांकडून केला जातोय, कारण का गोपीचंद पडळकर या ठिकाणी येतील आणि त्यांच्या माध्यमातून इथलं वातावरण जे आहे ते बिघडवलं जाईल अशा प्रकारचं मत यांच्याकडून होतं.
नक्कीच रोहन, यवतचं उदाहरण ताजं आहे आणि त्याच्यामुळे आधीच कुठलाही अपप्रकार होऊ नये यासाठी पोलिसांनी सुद्धा आता अतिरिक्त कुमक मागवलेली आहे, बंदोबस्त आहे.
परंतु
मात्र यात ज्या संघटनांचा विरोध होत आहे, कोणकोणत्या संघटना यात सामील झालेल्या आहेत?
विविध मुस्लिम संघटना या ठिकाणी सहभागी झालेल्या पाहायला मिळत होत्या आणि इतर संघटना देखील यामध्ये सहभागी होत्या आणि पोलिसांनी हे सगळं आंदोलन थांबवलेलं आहे. आपण पाहिलं तर वरिष्ठ पोलीस अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी आहेत. आपल्यासोबत मिलिंद मोहिते आहेत. सर, नेमकं काय आंदोलन आज घडलं इथे, आता सध्याची परिस्थिती काय आहे, पडळकर येणार आहेत?
नक्कीच नक्कीच रोहन, आपण पाहतोय की मोठा
आम्हाला असं समजलं की ते येणार नाही, ते लक्ष्मीनारायण चौकात येतील, तिथंच निवेदन देतील आणि जातील. त्यांनाही शांतता.